I P L दोन हजार चोवीसचा हंगाम बावीस मार्चपासून सुरू झाला. आत्तापर्यंत एकूण पंधरा सामने झाले आहेत. या पंधरा सामन्यात अनेक रंगतदार सामने झाले. I P एलमधील सर्वोच्च धावसंख्येचा विक्रम देखील यंदाच्या हंगामात मोडला गेला. तसेच I P एलच्या पहिल्या आठवड्यात भारतातील काही युवा खेळाडूंनी आपल्या दमदार कामगिरीच्या जोरावर टीमला विजय मिळवून दिला. यामध्ये राजस्थान रॉयल्सचा रियान पराग, सनरायझर्स हैदराबादमधील अभिषेक शर्मा आणि मुंबई इंडियन्समधील नमन धीर या तीन खेळाडूंचा समावेश आहे. हे खेळाडू आगामी काळात भारतीय cricket संघात मोठे स्थान मिळवू शकतात अशी चर्चा सध्या रंगली आहे. रियान पराग राजस्थान रॉयल्सकडून सध्या खेळत आहे. अठ्ठावीस मार्चला राजस्थान रॉयल्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्सचा सामना झाला. या सामन्यात रियान परागने तुफान फटकेबाजी केली. यामध्ये रियान परागने पंचेचाळीस बॉलमध्ये चौऱ्याऐंशी धावा केल्या. राजस्थानने आठ ओव्हरमध्ये छत्तीस धावांच्या मोबदल्यात तीन विकेट्स गमावल्या होत्या. पण अशा परिस्थितीत रियान परागने अर्धशतक झळकवून संघाला संकटातून वाचवले. रियान परागने पंचेचाळीस बॉलमध्ये सात चौकार आणि सहा षटकारांसह चौऱ्याऐंशी धावांची खेळी केली. चोवीस मार्चला झालेल्या लखनौ विरुद्धच्या सामन्यात देखील रियान परागने चांगली खेळी केली होती. यामध्ये एकोणतीस बॉलमध्ये त्रेचाळीस रन्स रियान परागने केल्या होत्या. यात तीन षटकार आणि एक चौकाराचा समावेश होता. यानंतर दुसरा प्लेयर आहे अभिषेक शर्मा. अभिषेक शर्मा सनरायझर्स हैदराबादमधून सध्या I P L खेळत आहे. सत्तावीस मार्चला झालेल्या मुंबई इंडियन्स विरुद्धच्या सामन्यात अभिषेक शर्माने आक्रमक खेळी खेळत अवघ्या सोळा बॉलमध्ये आपले अर्धशतक पूर्ण केले. त्याने मुंबई विरुद्ध दोनशे चौऱ्याहत्तरच्या स्ट्राईक रेटने तेवीस बॉल खेळून त्रेसष्ट धावा केल्या. या खेळीत त्याने तीन चौकार आणि सात गगनचुंबी षटकारही मारले. मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अभिषेकने एकूण चारशे पंच्याऐंशी रन्स केल्या होत्या आणि पंजाबमध्ये ट्रॉफी जिंकण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले होते. यातील तिसरा प्लेयर आहे नमन धीर. नमन धीर सध्या मुंबई इंडियन्सच्या ताफ्यात आहे. सत्तावीस मार्च रोजी झालेल्या हैदराबाद विरुद्धच्या सामन्यात नमन धीरने सर्वांचे मन जिंकले. नमन धीरने या सामन्यात चौदा बॉलमध्ये तीस धावा झळकवल्या. यामध्ये दोन षटकार आणि दोन चौकारांचा समावेश आहे. नमन धीरची खेळी लहान असली तरी सर्वांना आकर्षित करणारी होती. चोवीस वर्षीय नमन धीर हा देशांतर्गत cricket मध्ये पंजाबकडून खेळतो. तो एक विस्फोटक बॅट्समन आहे. मुंबई इंडियन्ससाठी त्यानं यंदाच्या हंगामात पदार्पण केलं आहे. नमन धीर याला सूर्यकुमार यादवच्या जागी प्लेइंग इलेव्हनमध्ये स्थान दिले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? हरणाऱ्या मॅचेस जिंकल्या, गोलंदाजांना धू धू धुतलं. I P एलच्या पहिल्या आठवड्यात मिळालेल्या या तीन प्लेयर्सबद्दल आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.